मन एकाग्र करून आत्मशक्ती वाढवल्यास यश निश्चित: प्राध्यापक डॉ. बी. एस. पाटील. 13 ते 21 वयोगटातील झंझावती काळ संयमाने निभावणे गरजेचे. बी डी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये परीक्षेला सामोरे जाताना या विषयावर झाली कार्यशाळा. वय वर्ष 13 ते 21 हा काळ तरुणांचा झंझावती काळ असून या काळात विद्यार्थ्यांना अनेक गोष्टींना सामोरे जावं लागतं. यात विद्यार्थी भरकटले जाऊ नयेत यासाठी त्यांनी संयमाने प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊन स्वतःचा आत्मविश्वास वाढवून मन एकाग्र करून वाटचाल केल्यास त्यांना निश्चित यश प्राप्त होतं, असं मत प्राध्यापक डॉक्टर बी. एस. पाटील यांनी व्यक्त केलं. चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्करवाडी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज इथं इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांच्या शुभेच्छा समारंभ प्रसंगी परीक्षेला सामोरे जाताना या विषयावर त्यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य एस. एस. तुर्केवाडकर होते. सुरुवातीला प्राध्यापक अजित सांबरेकर यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी बोलताना डॉक्टर पाटील म्हणाले, 13 ते 21 या काळामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या मध्ये मोठ्या प्रमाणात शारीरिक बदल होत असतात. यातून आकर्षणपणासोबत आकर्षण वाढत असतं. अनेक गोष्टींच्या आकर्षणामुळे विद्यार्थी व्यसनाधीनतेकडे वळतात, तर काहींच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला याच काळामध्ये चालना मिळत असते. अशा काळात मन एकाग्र करून सामाजिक बांधिलकीची जोपासना करत जीवन जगण्याचा प्रयत्न केल्यास एक सुशिक्षित देशाचा नागरिक बनण्यास मदत होईल. या काळात विद्यार्थ्यांनी स्वतःच्या मनावरती ताबा ठेवून जीवनाचं ध्येय गाठावं असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र शिवणगेकर यांनी केलं, तर आभार श्रीमती वंदना कालकुंद्रीकर यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर ग्रामपंचायत सदस्य विलास नाईक, दुर्गवीर प्रतिष्ठानचे संदीप गावडे, अभिनेता Amol Desai, gym trainer Kisan Dhabale, PG. Bokade, K. R. Gawade, Shrimati Varsha Mungare, Shrimati J. M. Mujukar, T. V. Patil आदी मंडळी उपस्थित होते.